नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी abhijeetkale आणि आपण पाहतात आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, सगळीकडे lumpyचा प्रादुर्भाव आहे आणि lumpyचा प्रादुर्भाव असताना आता भविष्यामध्ये जी fmd येणार आहे किंवा थंडी या दिवसामध्ये जी FMDचा प्रादुर्भाव होतो त्यासाठी आपण सज्ज राहणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येकाने FMDचं व्हॅक्सिन करणं गरजेचं आहे. तर FMDचं व्हॅक्सिन करताना कुठलं व्हॅक्सिन करावं? तर FMDचं व्हॅक्सिन करताना ज्यांना पैशाची चिंता आहे त्यांनी गव्हर्नमेंटचं व्हॅक्सिन करून घ्या, कारण गव्हर्नमेंटचं व्हॅक्सिन साधारणतः 40 ते 50 रुपयामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंटचा जो पण काही एम्प्लॉय आहे तो येऊन करून जातो. पण जर तुम्हाला चांगल्या दर्जाचं व्हॅक्सिन करायचं असेल तर तुम्ही चांगल्या दर्जाचं व्हॅक्सिन करण्यासाठी trivac म्हणून एक व्हॅक्सिन आहे, ते व्हॅक्सिन वापरू शकता, ज्याच्यामध्ये fmd, hs, bq ह्या तीन रोगांवरती त्याची लसीकरण आहे, ज्यामध्ये खरकुतं, फऱ्या आणि काळपुळी म्हणजे जी काळी पडून जनावर दगावतात ते आपण समस्यावरती किंवा ज्या जनावरांचे फरे आहेत ते फरे सुजून जनावर दगावतात त्याच्यामधून पण तुमच्या जनावरांची मुक्तता होणार आहे, कारण चिंतामुक्त तुम्ही राहणार आहेत. तर trivac ही व्हॅक्सिन करताना ते इंट्रामस्क्युलर करायचे आणि डीप इंट्रामस्क्युलर करायचे. तर मित्रांनो, काल व्हॅक्सिनेशन केल्यापासून प्रत्येक जनावर हे साधारणतः कुचमलेवाणी आहे. आता तुम्ही बघू शकता एकही जनावर तुम्हाला ॲक्टिव्ह दिसणार नाही, यामध्ये एखादं दुसरं जनावर ॲक्टिव्ह दिसेल, पण एक साधारणतः 2 दिवस जनावर तुमची कुचमून राहतील. तर अशा पद्धतीने आता ही गाय सगळ्यात एकदम ॲक्टिव्ह असणारी आज बसून आहे, चारा खाल्ल्यानंतर बसली आणि हिला जी मानेवरची गाठ होती ती व्हॅक्सिन केल्यावरच जी गाठ तयार झाली, 2 वर्षे ती गाठ राहिली साधारणतः. तर ह्यामध्ये आता एक 4 दिवसाखाली ही गाठ फुटलेली आहे. तर एक साधारणतः बेंड असल्यासारखं ही गाठ होती. तर जे पण व्हॅक्सिनेशन तुम्ही करताय, व्हॅक्सिनेशन केल्यानंतर ते चोळणं गरजेचं आहे आणि तुम्ही व्हॅक्सिन केल्यानंतर जे व्हॅक्सिन व्यवस्थित चोळलं तर तुमच्या जनावरांना गाठी येणार नाहीत. आणि गाठी न येण्यासाठी दक्षता एवढीच घ्यायची आहे की व्हॅक्सिन चोळणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही व्हॅक्सिनेशन करता त्याच्या आदले 1-2 दिवस तुम्ही जंतनाशक करून घ्या जनावरांना, कारण FMDचं व्हॅक्सिनेशन आपण दुसऱ्या महिन्यामध्ये आणि 8व्या महिन्यामध्ये करतो. आता 8व्या महिन्यामध्ये जे आपण शक्य झालं नाही, 8व्या महिन्यामध्ये जनावरं ताणविलेली होती आणि ताणविलेली जनावरं एक साधारणतः व्हॅक्सिनेशन केल्यानंतर एक 4-5 दिवस दुधाला कमी येतात, ती आपल्याला नको होतं, त्यामुळं आपण व्हॅक्सिन एक साधारणतः एक 15 दिवस लेट केलेला आहे मित्रांनो. तर व्हॅक्सिनेशन करून घ्या ज्यांनी कोणी करायचं राहिले, कारण आता चालूला बऱ्याचशा भागामध्ये lumpyचा प्रादुर्भाव आहे. तर जे जनावरं आजारी आहेत त्यांना व्हॅक्सिनेशन करू नका, जे जनावरं सदृढ आहेत, जे जनावरं निरोगी आहेत त्यांना व्हॅक्सिनेशन करून घ्या. आजारी जनावराला व्हॅक्सिनेशन केलं तर जनावरं दगावण्याची शक्यता जास्त आहे, कारण आधीच जनावर आजारी आणि त्यामध्ये तुम्ही जर व्हॅक्सिनेशन केलं तर ती कुचमतात. आधीच कुचमल्या, आधीच आजारी असल्यामुळे जर कुचमली तर भविष्यामध्ये त्यांना आजाराचा जास्त वेळ का येऊन दगावण्याची शक्यता जास्त आहे. जे जे निरोगी जनावर आहेत त्यांनाच व्हॅक्सिनेशन करून घ्या. आधी डिवर्मिंग करा आणि डिवर्मिंग केल्यानंतर व्हॅक्सिनेशन करा. आणि व्हॅक्सिनेशन केल्यानंतर एक साधारणतः 3-4 दिवस तुम्ही लिव्हर टॉनिक खुराकामध्ये द्या, जेणेकरून त्यांचा जो व्हॅक्सिनेशनचा जो ताण आलेला आहे तो ताणमुक्त करण्यासाठी तुम्ही लिव्हर टॉनिक देऊ शकता, ज्यामध्ये कुठलंही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल किंवा सहजरित्या तुम्हाला जे परवडणार आहे ते परवडणारं लिव्हर टॉनिक कुठलंही देऊन घ्या मित्रांनो. तर ज्यांनी कोणी व्हॅक्सिनेशन केलं नाही त्यांनी व्हॅक्सिनेशन करून घ्या. जे कोणी शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. बेल आयकॉन दाबा, भविष्यातील सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळून जातील. धन्यवाद.